रामकृष्ण हरी माऊली. तर आज आपण चाललो आहे कौंडण्यपूरला, जिल्हे की विदर्भाचं पंढरपूर पण म्हटलं जाते आणि हे रुक्मिणी हरण या घटनेसाठी पण खूप प्रसिद्ध आहे. आणि आम्ही इथे आल्याबरोबर श्री संत विठोबा रुक्मिणी रविदास मंदिर येथे आलो आणि इथे आल्यावर सर्वप्रथम मंदिरात गेल्यावर श्री संत तुकाराम महाराज यांचे दर्शन घेतले आणि तुकाराम महाराजचे दर्शन झाल्यावर श्री संत रविदास महाराज यांचे दर्शन झाले.
आणि इथून दर्शन झाल्यावर निघालो आम्ही श्री अंबिका देवी रुक्मिणी हरण देवस्थान इकडे जाण्यासाठी. पण तेवढ्यातच मधात लागते हे मंदिर, ज्याचं नाव आहे गोवर्धन मंदिर. आणि इथे आल्यावर तर असं वाटते की आपण साक्षात वृंदावनातच आलो आहे. आणि मग आम्ही इथून भगवान श्री कृष्णाजींचे दर्शन घेतले आणि जे मंदिरात ह्या प्रतिमा होत्या ह्या प्रतिमा पाहून तर मन अति प्रसन्न झालं. आणि मग आम्ही इथून निघालो अंबिका देवस्थान इथे जाण्यासाठी. मग आम्ही पोहोचलो अंबिका देवस्थान इथे आणि इथे जेवढ्या संतांच्या प्रतिमा होत्या त्यांच्या पाया वगैरे लागल्या आणि मग आपण अंबिका देवी याचं पण दर्शन वगैरे घेतलं. आणि आणि ही तीच खिडकी आहे जिथून भगवान श्रीकृष्णांनी रुक्मिणी मातेचं हरण केलं होतं. आणि इथे पण मग आपण दर्शन वगैरे घेतलं आणि इथून निघालो मग आपण सरळ विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाण्यासाठी. मग इथे आल्यावर आपण घेतलं आरतीचं ताट आणि निघालो मंदिरात जाण्यासाठी. आणि मंदिरात आल्यावर लागते साईडना ह्या मूर्त्या संतांच्या आणि रुक्मिणी माताची. आणि मंदिराच्या अंदर आल्यावर पेंटिंग्स वगैरे बघून तर मन अतिप्रसन्न होते. आणि ही भगवान श्री विष्णूंची प्राचीन मूर्ती जिला दहा वर्ष पुराणी आहे. मग शेवटी आपलं विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन झालं आणि मन अति प्रसन्न झालं. आणि मग विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन झाल्यावर आपण पंचश्री गणपती आणि पंचमुखी महादेव ह्या मंदिरात आलो आणि मग इथे पूजा वगैरे केली पिंडीची आणि गणपतीची. आणि मग इथं पूजा वगैरे झाल्यावर मग आलो आपण नदीवर.